नाही, प्रचंड मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं महापुरामुळे झालं आहे आणि त्या महापुरातनं शेतकरी सावरत असताना पुन्हा काल आणि पाणी वाढलं आणि काल जवळजवळ 1,55,000 क्युसेक्सनं पुन्हा पूर आला, पुन्हा काही गावांना वेढा दिलेला आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, परंतु ज्या ज्या लोकांना पुरातनं आपण रेस्क्यू केलं त्या लोकांचे कॅम्प आहे, त्या लोकांना खूप चांगली सुविधा प्रशासनानं करून दिलेली आहे. काही सेवाभावी संस्था मदत करतायत आणि शेतकरी बांधवाला धीर देण्याचं काम या निमित्तानं प्रशासनानं केलेलं आहे. मला सांगायला आनंद होतो की एवढं मोठं संकट असलं तरीसुद्धा प्रशासनानं पुरामध्ये अडकलेल्या सगळ्या लोकांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम केलं. मग मिलिटरी असेल, NDRFच्या टीम असतील, अगदी एअरलिफ्ट करून काढलेलं असेल, सगळ्या प्रशासनानं रात्रंदिवस मेहनत करून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. आताही परिस्थिती तशी काय फार चांगली असं म्हणता येणार नाही, पण आता पाणी थोडं थोडं कमी होते आणि शेतकऱ्याला या ठिकाणी थोडासा पाणी कमी होत असताना दिलासा मिळत असला तरी शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्या ठिकाणच्या पिकाचं आणि घरांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि आता पंचनामे चालू आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या टप्प्यातली जी मदत आहे जे बाधित घरांना ते जवळजवळ 10,000 रुपये आजपासून त्यांच्या लोकांच्या अकाउंटला पोचतील आणि बाकी सगळ्या सुविधा ज्या प्राथमिक देणं गरजेचं आहे ते प्रशासनाच्या वतीनं आम्ही द्यायचा प्रयत्न करतो.